आता एक धक्कादायक बातमी समोर येते. मुलगी झाली म्हणून उपाशी ठेवून विवाहितेचा मानसिक आणि शारीरिक छळ करण्यात आलाय. पुण्याच्या पिंपळे गुरवमधला हा धक्कादायक प्रकार आहे. तर घरी घरी कुणी सुद्धा नसताना शिवानी चंदनशिवे या विवाहितेनं पुण्यातनं पळ काढलाय. सासरच्या चार जणांविरुद्ध आता बीडच्या शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
तीस वर्षीय महिला आहे आणि ती तिने तिच्या पती, तिच्या सासू, सासरे आणि दीर यांच्या विरुद्ध शारीरिक छळ केला आणि मुलगी झाल्यानंतर शारीरिक आणि मानसिक पडताळणा केली, अशा प्रकारची तक्रार आमच्या पोलीस स्टेशनला दिलेली आहे. त्यामध्ये बी एन एस कायदा पंच्याऐंशी, त्याच्यानंतर तीनशे बावन्न, एकावन्न दोन, एकावन्न तीन आणि तीन पाच याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. जर या घटनेची सत्यता असेल तर आरोपींना न्यायालयात शिक्षा मिळेपर्यंतचा व्यवस्थित तपास शिवाजीनगर पोलीस स्टेशनतर्फे करण्यात येईल.
तर पुरोगामी म्हणवणाऱ्या या महाराष्ट्रामध्ये आजही मुलगी झाली म्हणून अशा प्रकारे छळ होतोय, मानसिक त्रास दिला जातोय महिलेला. अतिशय धक्कादायक ही बातमी म्हणावी लागेल. पुण्यामधनं ही बातमी आहे. पुण्याच्या पिंपळे गुरवमध्ये मुलगी झाली म्हणून विवाहितेचा छळ करण्यात आला, तिला चक्क उपाशी ठेवण्यात आलं. कसं तरी या महिलेनं तिथून पळ काढला आणि आता पोलिसात धाव घेतली आहे. या संदर्भात आता काय कारवाई होते ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर तिला उपाशी ठेवण्यात आलं, मानसिक आणि शारीरिक तिचा छळ केला गेलाय. आणि यानंतर आता